नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हरभऱ्याचे सुधारित वाण. या वाणामध्ये पहिली वाण आहे ते म्हणजे विजय. कालावधी आहे त्याचा जिरायतसाठी 85 ते 90 दिवस आणि बागायतसाठी 105 ते 110 दिवस. उत्पादन जिरायत प्रायोगिक उत्पन्न 14 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न 14 क्विंटल प्रति हेक्टर. बागायत प्रायोगिक उत्पन्न 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न 14 क्विंटल प्रति हेक्टर. उशिरा पेरणी प्रायोगिक उत्पन्न 16 ते 18 क्विंटल आणि सरासरी उत्पन्न 16 क्विंटल प्रति हेक्टर. आपण जर वैशिष्ट्य बघितले तर ही जात अधिक उत्पादन क्षमता जात आहे, मग मर रोगास प्रतिकारक आहे, जिरायत बागायत तसेच उशिरा पेरणीस योग्य जात, अवर्षण प्रतिकारक्षम तसेच महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात राज्याकरिता प्रसारित केलेली हे हरभऱ्याची वाण आहे. हरभऱ्याची दुसरी वाण आहे विशाल वाण. याचा कालावधी आहे 110 ते 115 दिवस. उत्पादन आहे जिरायत प्रायोगिक उत्पन्न आहे 14 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न आहे 13 क्विंटल प्रति हेक्टर. बागायतसाठी प्रायोगिक उत्पन्न आहे 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न आहे 23 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्ये आकर्षक पिवळे टपोरदाणे, अधिक उत्पादन क्षमता, मर रोगास प्रतिकारक आणि महाराष्ट्र राज्याकरिता प्रसारित केलेली ही विशाल वाण. 3 नंबरची वाण आहे दिग्विजय वाण. कालावधी आहे जिरायत 90 ते 95 दिवस, बागायत 105 ते 110 दिवस. उत्पादन जर आपण बघितलं तर जिरायत प्रायोगिक उत्पन्न आहे 14 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न आहे 14 क्विंटल प्रति हेक्टर. बागायत प्रायोगिक उत्पन्न आहे 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न आहे 23 क्विंटल प्रति हेक्टर. उशिरा पेरणी प्रायोगिक उत्पन्न आहे 20 ते 22 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न आहे 23 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्ये पिवळसर तांबूस टपोरदाणे, मर रोगास प्रतिकारक, जिरायत बागायत तसे उशिरा पेरणीस योग्य आणि महाराष्ट्र राज्याकरिता प्रसारित केलेली हरभऱ्याची वाण. चौथ्या नंबरचं हरभऱ्याचे सुधारित वाण आहे विराट वाहन. विराट वाण याचा कालावधी आहे 110 ते 115 दिवस प्रति. उत्पादन आहे जिरायत प्रायोगिक उत्पन्न आहे 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न आहे 11 क्विंटल हेक्टर. बागायतमध्ये प्रायोगिक उत्पन्न आहे 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर आणि सरासरी उत्पन्न आहे 18 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्ये काबुली वाण आहे, टपोरे दाणे आहे, मर रोगास प्रतिकारक आहे आणि महाराष्ट्र राज्याकरिता प्रसारित केलेली वाण. त्याच्यानंतरची पाचव्या नंबरची हरभऱ्याची सुधारित वाण आहे कृपा नावाची. कालावधी आहे 105 ते 110 दिवस. उत्पादन आहे प्रायोगिक उत्पन्न 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न 18 क्विंटल प्रति हेक्टर. बागायतसाठी प्रायोगिक उत्पन्न 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर, सरासरी उत्पन्न 18 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्ये जास्त टपोरे दाना असणारा काबुली वाण, दाणे सफेद पांढऱ्या रंगाचे, सर्वाधिक बाजारभाव, रोगास प्रतिकारक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्याकरिता प्रसारित केलेली वाण.
6 नंबरची वाण आहे जॅकी 9218. कालावधी आहे 105 ते 110 दिवस. उत्पादन आहे बागायत प्रायोगिक उत्पन्न आहे 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर. सरासरी उत्पन्न आहे 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्ये टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक, जिरायत तसेच बागायत पेरणीस योग्य आणि महाराष्ट्र राज्याकरिता केलेली प्रसारित वाण. या नंबरची 7 नंबरची वाण आहे PKV 2 वाण. कालावधी 100 ते 105 दिवस. उत्पादन आहे सरासरी उत्पन्न 12 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्ये आहे काबुली वाण, अधिक टपोरे दाणे, मर रोगास प्रतिकारक आणि अधिक बाजारभाव ही या वाणाचे वैशिष्ट्य आहे. 8 नंबरचा हरभऱ्याचं वाण आहे PKV 4. कालावधी आहे 100 ते 110 दिवस. उत्पादन आहे सरासरी उत्पन्न 12 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्य आहे काबुली वाण आहे, टपोरे दाणे, मर रोगास प्रतिकारक आणि अधिक बाजारभाव असे या PKV 4 चे वैशिष्ट्य आहे. 9 नंबरचं वाण आहे BDNG 797, त्यालाच आपण आकाशा नावाने ओळखतो. कालावधी आहे 105 ते 110 दिवस. उत्पादन आहे सरासरी उत्पन्न 15 ते 16 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्य आहे मध्यम टपोरे दाणे, मर रोगास प्रतिकारक आणि अवर्षण प्रतिकारक्षम अशी ही जात आहे. 10 नंबरचं वाण आहे हरभऱ्याचं फुले विक्रम. कालावधी आहे 105 ते 110 दिवस. उत्पादन आहे जिरायत प्रायोगिक उत्पन्न 16 ते 18 क्विंटल प्रति हेक्टर. सरासरी उत्पन्न आहे 16 क्विंटल प्रति हेक्टर. बागायत प्रायोगिक उत्पन्न आहे 35 ते 40 क्विंटल प्रति हेक्टर. सरासरी उत्पन्न आहे 22 क्विंटल प्रति हेक्टर. उशिरा पेरणी केल्यास प्रायोगिक उत्पन्न आहे 20 ते 22 क्विंटल प्रति हेक्टर आणि सरासरी उत्पन्न आहे 21 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्य असं आहे की ही वाढीचा कल उंच असल्यामुळं यांत्रिक पद्धतीने म्हणजे हार्वेस्टरने काढणी करण्यास उपयुक्त वाण आहे. अधिक उत्पादन क्षमता आहे, मर रोगास प्रतिकारक आहे, जिरायत बागायत तसेच उशिरा पेरण्यास योग्य आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात व राजस्थान, उत्तर प्रदेशातील बुंदेलखंड भागाकरिता प्रसारित केलेली वाण आहे. मध्यम आकाराचे दाणे या हरभऱ्याच्या वाणाचे येथे जातीचं नाव आहे फुले विक्रम. यानंतरची हरभऱ्याची सुधारित वाण आहे फुले विक्रांत. कालावधी आहे 105 ते 110 दिवस. उत्पादन आहे प्रायोगिक उत्पन्न 35 ते 42 क्विंटल प्रति हेक्टर बागायतमध्ये. सरासरी उत्पन्न आहे 20 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्य या फुले विक्रांतचे असे आहे: पिवळसर तांबूस मध्यम आकाराचे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, बागायत पेरणीकरता योग्य आणि महाराष्ट्र, पश्चिम मध्य प्रदेश, गुजरात व दक्षिण राजस्थान भागाकरिता प्रसारित केलेली वाण फुले विक्रांत. यानंतर हरभऱ्याचं सुधारित वाण आहे PDKV Kanchan. कालावधी आहे 105 ते 110 दिवसांचं. उत्पादन आहे बागायत प्रायोगिक उत्पन्न आहे 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर. सरासरी उत्पन्न आहे 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर. या PDKV कांचनचे वैशिष्ट्य टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, जिरायत तसे बागायत पेरणीस योग्य आणि विदर्भ विभागासाठी प्रसारित केलेली हरभऱ्याची PDKV Kanchan ही वाण आहे. 13 नंबरचं वाण आहे PDKV Kanak. कालावधी आहे 108 ते 110 दिवसांचा. उत्पादन आहे सरासरी उत्पन्न आहे 18 ते 20 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्य ही सुद्धा यांत्रिक पद्धतीने काढणी करण्यास उपयुक्त वाण आहे. दाणे मध्यम टपोरे आहे, मर रोगास प्रतिकारक, संरक्षित ओलिताखाली लागवडीसाठी शिफारस आहे आणि महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या भागाकरिता प्रसारित केलेली ही वाण आहे PDKV Kanak. मित्रांनो, 14 नंबरचं हरभऱ्याचं सुधारित वाण आहे फुले विश्वराज.
कालावधी आहे 90 ते 105 दिवसांचा. उत्पादन आहे जिरायत प्रायोगिक उत्पन्न आहे 28 ते 29 क्विंटल प्रति हेक्टर आणि सरासरी उत्पन्न आहे 15 क्विंटल प्रति हेक्टर. वैशिष्ट्य असं आहे की पिवळसर टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, जिरायत पेरणीस योग्य आणि पश्चिम महाराष्ट्राकरिता प्रसारित केलेली फुले विश्वराज ही हरभऱ्याची सुधारित वाण आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. आपण जर आता अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचेल. धन्यवाद.